राम राम मंडळी, आज पैलवान तुषार माने यांच्या वाढदिवसानिमित्त मासुरने निमसोड फाटी इथं भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैल असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये चांगल्या आटी आणि तटीच्या लढती झाल्या आणि फायनलला तर अगदी घासून आणि ठासून लढती झाल्या असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि या मैदानामध्ये जो विजेता पैलवान ठरला तो आपला चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ओळखला जाणारा gharnikicha raja आणि त्याच्या जोडीला होता गण्याभाऊ. एक नंबर गाडी पळाली, म्हणजे गटाला पण जबरदस्त गाडी पळालेली, सेमीला पण एक नंबर भारत गाडीनं म्हणजे फायनलला पात्र झाली होती आणि फायनलला पण अगदी म्हणजे घासून आणि ठासून लढत झाली महिब्याच्या आणि त्याच्यामध्ये, पण जबरदस्त ताकद दाखवत gharnikicha raja एक नंबरचा मानकरी ठरला. त्याच्या जोडीला जो गण्याभाऊ होता आदत, जबराट स्पीड होतं त्याचं पण, म्हणजे ताकदीनं म्हणजे सेमीला तर कडनच गाडी होती पण जबराट गाडी पळाली आणि फायनलला पात्र झाली होती. फायनलला तर एकदम म्हणजे सुट्टा म्हणू शकत नाही, महिब्या तेवढाच ताकदीनं पळाला त्याच्या जोडीला. महिब्या आणि त्याच्या जोडीला जो जलवा होता बबलू चा चाचांचा या ड्रायव्हरचा, तो दोन क्रमांकाचा मानकरी ठरला. खरं ती गाडी पण तेवढ्याच ताकदीनं पळाली. रुस्तम हिंद केसरी मैदानामध्ये bakasur संगती धावून हिंद केसरीचा मान मिळवणारा माहिब्या आणि त्याच्या जोडीला जो जलवा होता ही गाडी पण एक नंबर पळाली त्या अर्थानं ती द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली. त्यानंतर मित्रांनो जेवढ्या पण गाड्या या मैदानामध्ये गुलालात राहिल्या, मग ते रावळ असेल, गुगली असेल, त्यानंतर पाटीलराव असेल, लक्ष्मणराव असेल, नांदे असेल, तुफान असेल, शिखरा असेल, त्यानंतर शंभू असेल, अशा चांगल्या चांगल्या गाड्या या मैदानामध्ये होत्या. त्या सगळ्या गाड्या गुलालात राहिल्या, त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. खरं तर सगळ्याच गाड्या ताकदीनं पळालेल्या, पण gharnikicha raja असला की विषय हार्ड करून टाकतो राहतो. कारण काय झालं की गेल्या पाच सहा मैदानापासून त्याने एक नंबर कधी सोडला नाही. मागच्या एकाच मैदानामध्ये फक्त तीन नंबरचा मानकरी होता आणि तिथं पण गुलालातच होता आणि त्या मागच्या एका मैदानात रेस्टवर होता, पण पुन्हा एकदा आलाय तर पुन्हा ताकदीनंच पळाला. आणि म्हणतो ना की एक चटणी भाकरीचा पैलवान जेव्हा दंड थुपटून मैदानात येतो का नाही, चांगल्या चांगल्यांना तो म्हणजे एकदम गारच करून टाकतो, असंच काहीसं झालं. आणि आज चांगली चांगल्या मातब्बरांना मात देत gharnikicha raja आणि गण्या भाऊनं प्रथम क्रमांक पटकवला. याच मैदानामध्ये आपला नवम हिंद केसरी bakasur सुद्धा होता एका आदत खोंडाबरोबर, पण त्याला म्हणावं असं वर्चस्व फायनलसाठी पात्रता मिळवता आली नाही. गटाला चांगली गाडी पळाली पण सेमीमध्ये गाडी अगदी तिसऱ्या क्रमांकावर उतर गेली. हरकत नाही मित्रांनो, एक मैदान नाही तर दुसरं मैदान, आणि मैदान आजच्या तारखेला मैदानांचा पाऊस पडत चाललाय, म्हणजे रोज पाऊस पण पडतोय आणि त्याबरोबर मैदानांचा पण पाऊस पडतोय. खऱ्या अर्थानं पाऊस वाई खटाव वाई या भागात पडतोय, खटाव मान भागात पाऊस कमी असल्यामुळे तिथं चांगल्या पद्धतीनं मैदानं संपन्न होत आहेत आणि खऱ्या अर्थानं bailgada sharyat शौकीनांसाठी चांगली पर्वणी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करावंसं वाटतं चटणी भाकरीचा पैलवान gharnikicha raja आणि गण्याभाऊ या जोडीचं, आणि तेवढंच अभिनंदन अच्युत ड्रायव्हर रेठरेकर, म्हणजे ज्याला आपण रन मशीन म्हणतो bailgada क्षेत्रातली, म्हणजे त्या ड्रायव्हरबद्दल काय बोलावं, जेव्हा जेव्हा घरनिकीच्या राजाची गाडी पळती त्याच्यावर ड्रायव्हर शंभर टक्के फिक्सच असतो आणि नुसता फिक्स नसतो, तो निकाल सुद्धा फिक्सच करून टाकतो हो. त्यामुळं त्याचं सुद्धा तेवढंच अभिनंदन त्या रन मशीनचं. राम राम, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.